मायबाप हो, आईचा एक खूप हृदयस्पर्शी दृष्टांत सांगते, खूप की हृदयाच्या अंतःकरणामध्ये हृदयाला भिडणार आहे. एक मुलगा असतो, मुलगा करोडपती असतो, मुलाकडं सगळं काही असतं, सगळं सगळं काही असतं मुलाकडं. पैसा असतो, प्रॉपर्टी असते, घर असतं, बंगला असतो, वैभव असतं. पण त्या मुलाचा त्याच्या आईवरती खूप जीव असतो. मुलाच्या अंतःकरणामध्ये आईशिवाय दुसरं काहीच नसतं. पाच ते सहा कंपन्याचा मालक असतो आणि त्या मुलाच्या आईचा ॲक्सिडेंट होतो. मायबाप हो, तुम्हाला तर माहीतच आहे, ॲक्सिडेंटमध्ये कधीही माणूस जगेल याची गॅरंटी आहे? आपण आपला माणूस परत आणू शकतो? त्या आईचा ॲक्सिडेंट झाला, आईला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्याच्या नंतर मुलाचा गडगंज पैसा कामी आला का? अजिबात नाही. डॉक्टरांनी उपचार केले, M B B S doctor बोलवले, वेगवेगळे त्या क्रियेसाठी स्पेशालिस्ट डॉक्टर बोलवले, वेगवेगळी साधनं वापरली, आईवरती उपचार केले. रात्रंदिवस आईवरती उपचार चाललेत. आई काही कोम्यातून बाहेर येईना. काही मुलाचा पैसा कामी आला, काही मुलाची प्रॉपर्टी कामी आली, मुलाचं वैभव काही कामी आलं. मुलगा ध्याय मोकाळ होऊन रडतोय, मला माझी आई पाहिजे, मला माझी आई पाहिजे गड्या, मला माझी आई पाहिजे. डॉक्टरांना सांगितलं लागल तेवढा खर्च लागू द्या, दोन कंपन्या विकायला लागल्या तरी चालेल, माझ्या आईला बरं करा, माझ्या आईला बरं करा. आई कोम्यात गेली होती, डॉक्टरांचा इलाज चालत नव्हता, डॉक्टरांना सुचेना काय करावं. डॉक्टरांनी शेवटी सांगितलं की आम्ही आईला आता काहीच करू शकत नाही, आमचे सगळे उपाय थांबले. बिचारा मुलगा रस्त्याने चाललाय, रडत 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 चाललाय. आता मुलाच्या पायाच्या खालची जमीन सरकली. आई जाते ना तेव्हा कळतं की ज्या घरातली आई जाते ना तेव्हाच त्या घरातलं घरपण गेलेल्याची जाणीव होते गड्या. आणि हे लेकीला आणि लेकाला जास्त त्रास होण्यासारखं आहे. त्या लेकराला काही समजना, ती लेकरं बिचारं अनवाणी पळतंय रस्त्यानं. रस्त्यानं पळत असताना माणसं म्हणतायत, अरे मरायचंय का र तुला, तुला गाडी दिसना का र, इतका जीव वर आलाय का र तुला, गाड्या तरी बघ ना र, गाड्या तरी बघ.
त्या मुलाला काही दिसेना. त्याच्या डोक्यामध्ये, त्याच्या कानामध्ये, त्याच्या संपूर्ण देहामध्ये आणि हृदयाच्या अंतःकरणामध्ये फक्त आई आहे. मला आई पाहिजे, मला आई पाहिजे असं म्हणून एका पारावर बसतो. शेजारी मंदिर असतं. मंदिरातून एक भगवंताचा भक्त येत जात असतो आणि त्या भक्तानं त्या मुलाकडं पाहिलं. लेकराला काहीतरी अडचण दिसते गाड्या, लेकराला काहीतरी काळजी दिसते. त्यावेळी तो भक्त त्या लेकराजवळ जातो. मायबाप हो, लक्ष देऊन कीर्तन ऐका. त्या लेकराजवळ गेल्यानंतर तो भगवंताचा भक्त त्याला विचारतो, काय झाले रे, अडचणीत दिसतोय. त्यावेळी तो लेकरू सांगतो, माझी आई कोम्यामध्ये गेलीये, मी एवढा मोठा श्रीमंत आहे, पण माझी आई नसेल तर माझी श्रीमंती काय कामाची, मला माझी आई पाहिजे, मला माझी आई आणून द्या. त्यावेळी त्या भगवंताच्या भक्तानं सांगितलं, देवाकडचं आहे अजून, डॉक्टरकडचं जरी संपलं असलं ना तरी देवाकडचं आहे अजून. त्यावेळी तो मुलगा म्हणतो की मला देवावरती विश्वास नाही. तो भक्त म्हणतो, मला एक गोष्ट सांग की तू आईसाठी काय केलंस? त्यावेळी तो मुलगा म्हणतो की मी आईसाठी सगळं काही केलंय, तू आईसाठी काय करू शकतो? मी आईसाठी जीव देऊ शकतो, मला माझी आई पाहिजे. जीव देऊन काय उपयोग? जीव देऊन काय उपयोग म्हणजे तिचाच पैसा, तिचीच प्रॉपर्टी, तिचीच धन दौलत तू तिच्यासाठीच वापरलीस. अरे तू काय करू शकतोस तुझ्या आईसाठी? त्यावेळी तो भक्त म्हणतो, नाही नाही, मी जीव देऊ शकतो. अरे पण जीव तुझा जाईल, आई माघारी येणार आहे का? एक काम कर, तू आईसाठी भीक मागू शकतोस का? आता मात्र मुलाला प्रश्न पडला, मी आईसाठी आणि भीक? त्यावेळी तो भगवंताचा भक्त म्हणतो, हा मीपणा गेला पाहिजे, हा तुझा मीपणा गेला पाहिजे. आईसाठी झोळी पसरायची, रोज झोळी रिकामी झाली पाहिजे, प्रत्येक दिवसाची सुरुवात रिकाम्या झोळीनं झाली पाहिजे. आणि बघ, प्रयत्न करून बघ, अठ्ठेचाळीस दिवस लागतील. त्यावेळी तो मुलगा म्हणतो, आईसाठी भीक पण मागल ना गड्या, आईसाठी भीक मागल, पण भीक मागून माझी आई येईल माघारी यात शंकाच, माझी आई माघारी येईल यात शंकाच. त्यावेळी तो भगवंताचा भक्त म्हणतो, बघ तरी प्रयत्न करून, आणि तो तिथून निघून जातो. शुभास्ते पंथान संतु. हरिओम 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 हरिओम. आणि जाता जाता तो सांगून जातो, तुझं नाव, तुझी ओळख, तुझं अस्तित्व, तुझं काहीच कुणालाच कळता कामा नये. बघ, अठ्ठेचाळीस दिवस प्रयत्न करून माई बाप हो, अठ्ठेचाळीस दिवस त्याला भीक मागावे लागले, अठ्ठेचाळीस दिवस त्याला भीक मागावे लागले. त्याला काहीच सुचेना, नुसते वेदनेनं व्याकुळ झालेलं लेकरू इकडं तिकडं भांबवल्यासारखं पळतंय. करू काय सुचेना, अश्रू कुणी पुसेना, करू काय सुचेना, अश्रू कुणी पुसेना, हा तुझा अबोला मला सोसवेना. तू जीव प्राण माझे, तू सर्व भान माझे, तू जीव प्राण माझे, तू सर्व भान माझे, तुझ्या एका हाकेसाठी झुरे जीव माझा. आई अग आई, रुसलीस का बोलना, अग आई अग आई, रुसलीस का बोलना, रुसलीस का बोलना, रुसलीस का बोलना. बोल ना ग आई, बोल बोल आई बोल. लेकरानं भीक मागितली अठ्ठेचाळीस दिवस, माता माऊल्या भीक मागितली आईसाठी. जगाच्या पाठीवरती अशी सुद्धा मुलं आहेत बरं. भीक मागितल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस दिवसानंतर आई कोम्यातून बाहेर आली. बघता काय माता माऊल्या, भगवंतानं कोम्यातून आईला बाहेर काढलं. आईची किंमत कोणच करू शकत नाही आणि कधीच करू शकत नाही.